नमस्कार, मी योगेश शेळके, राहणार ठाणगाव, तालुका YEOLA, जिल्हा नाशिक. अ, आपले ठाणगाव येथील Anna Agro Center या नावाने आपलं दुकान आहे. तर अ, आपण जे शेतकऱ्याला औषध देतो हा शेतकऱ्याला Result मिळतो का नाही हे थेट आपण बघण्यासाठी आज आंबेवाडी येथे ऋषिकेश दादा यांचा प्लॉट आलेला आहे. तरी आपण अ, बघू शकतो का Result आहे किंवा नाही. आणि एक अ, असा विषय सांगायचा ठरला की अ, आपण औषध देतो, मारतो, नुसते औषध मारून उपयोग नाही किंवा देऊन उपयोग नाही, थेट शेतकऱ्याला Result भेटला पाहिजे त्याचा. या कारणातून आपण आणि भेटला किंवा नाही हे बघण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉट आलेलो आहे आणि त्यांचा प्लॉट आपण बघू शकता. आणि पहिला त्यांचा झालेला खराब प्लॉट तोही तुम्हाला दाखवण्यात येईल, तो तोही तुम्ही बघू शकता. तर बघा, पहिला झालेला प्लॉट आणि आत्ताचा झालेला प्लॉट त्याच्यात काय बदल वाटला वाटला आपल्याला आणि आपण काय दिलं त्यांना हे त्यांच्या माध्यमातून विचारू. प्रथमतः आपण त्यांना त्यांचे नाव, दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश दत्तात्रय बोराडे. माझा नंबर आहे त्र्याण्णव बावीस सहाशे पंचावन्न सातशे एकसष्ट. दादांनी आपल्याला जे स्प्रे दिले ते अतिउत्कृष्ट आणि दर्जेदार आहेत. तर Result पण शंभर टक्के आहे. तर कांदे असे टाकाऊ झाले होते, पण आता असे एक नंबर प्लॉट बसला आहे आपला आता एकदम.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, शेतकऱ्याचा विश्वास जिंकणं हा आपल्यासाठी महत्त्वाचा पॉइंट आहे आणि तो आपण बऱ्यापैकी विश्वास आपण त्यांचा मिळवला आहे. कारण मागच्या वर्षी त्यांचा प्लॉट हा आपल्याकच होता आणि याही वर्षी त्यांना मागच्या वर्षी चांगल्यापैकी Result आल्यामुळं, त्यांचा अवरेज निघाल्यामुळं याही वर्षी त्यांचा प्लॉट आपल्याकच आहे. आणि ते मागच्या वर्षीचा Result बघून या वर्षी आपल्याकडे आले. तर माझं काम हेच आहे की मागच्या वर्षीप्रमाणे त्यांना याही वर्षी चांगला Result देणं. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की हा व्हिडिओ खा काढायचं कारण एकच की जास्तीत जास्त लोकांनी बघावा आणि कुठल्याही कोणी काही सांगितलं कोणी काही सांगितलं ह्या माध्यमाला बळी पडून काही मारणं आणि जर जे काम हजार रुपयात होत असेल ते काम जर तीन हजार रुपये तुमचं जात असेल तर ते गोष्ट चुकीची आहे आणि ती गोष्ट कोणी करू नये हेच प्रत्येक शेतकऱ्याला मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि ते शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. तर माझं म्हणणं एक आहे की मला जर लांब पडत असेल तुमच्यापर्यंत पोहोचायला किंवा दूर होत असेल, आपल्यातलं अंतर म्हणजे जास्त असेल तर तुम्ही एक मला कॉल करून विचारू शकता किंवा माहिती विचारू शकता, सर आम्हाला असाच झालाय किंवा दादा आमच्या प्लॉटवर असा असा प्रॉब्लेम झालाय, तुम्ही आम्हाला याच्यावर सोल्युशन देऊ शकता का, काही सांगू शकता का? मी तुम्हाला मोबाईलद्वारे किंवा आपल्या कॉन्टॅक्ट होऊन आणि तुम्हाला सांगू शकतो की दादा असं असं मारा, असं असं काय जो प्रॉब्लेम असेल त्यानुसार मी तुम्हाला शंभर टक्के सल्ला देईल किंवा तुम्ही.